काळ पुढे जातो, वेळ तीच राहते. सोमवारचे 8 तेच मंगळवारचे 8, तेच बुधवारचे, सगळ्या आठवड्यांचे, महिन्यांचे, वर्षांचेही. कालचाच दिवस जगणाऱ्या माणसांना मग आपण विचारावं, कसं काय चाललंय? अशा माणसांचं म्हणूनच उत्तर ठरलेलं असतं. ते हसत हसत घड्याळ बघत सांगतात, काय चालायचंय, कालच्या पानावरून पुढे चालू. झोप लागता लागता लेजरबुकाच्या पानाप्रमाणे कॅरीड फॉरवर्ड, सकाळ झाली की ब्रॉट फॉरवर्ड. मग एकदा कोणत्यातरी पानावर सकाळी 7:30 वाजता चहा असं लिहिलेलं असलं की रोज ती वेळ पकडायची. तो अगदी तोंड भाजत प्यायची आवड असेल तर तो ठराविक सेकंदात संपवायचा. तीच बाब जेवणाची. पहिल्या वाफेचा भात, तव्यावरची पोळी. त्यापूर्वी गरम पाण्याने आंघोळ. अशाच कोणत्यातरी मिनिटाला ती वेळ विकायची. नोकरी, प्रवास, विश्रांती, कधी मित्र, कधी कधी सिनेमा. त्या सिनेमातली वर्षानुवर्षं कालचीच कथा पाहायची. कारण अशाच कोणत्यातरी निर्मात्याच्या लेजरमध्ये कालची कथा यशस्वी ठरलेली असते. थंड पडत जाणारं आयुष्य असंच. गार झालेल्या अन्नाप्रमाणे गरम करीत राहायचं. आयुष्यभर, शेवटच्या श्वासापर्यंत. शेवटचा श्वासच गरम, नंतर सगळं थंड. प्रेतच, पुन्हा गरम करता येत नाही. स्वरांच्या निकट राहणारा कलावंत एरवीही एखाद्या स्वराइतका कोमल असावा. त्याने मैफलीत बेसूर आणि मैफलीबाहेर असूर नसावं. अंत आणि एकांत ह्यांपैकी माणूस एकांतालाच जास्त घाबरतो. शब्द जोडण्याचा आटापिटा तेवढ्यासाठीच. आत्तापर्यंतच्या आयुष्यात एकांतवासाच्या भीतीने मी अनेक मरणं पाहिली आहेत आणि त्याच्यावर मात करण्यासाठी अनेक माणसं जोडली. महापालिकेची 27 वर्षं नोकरी केली ती मैफल समजूनच. लेखन, कथाकथन, दौरे, सहली, नाटक चित्रपटातील लुडबूड, भावसरगम, स्वरयामिनी ह्या संगीत कार्यक्रमांचं निवेदन ही सगळी उरसफोड माणसांसाठीच. सगळ्या चांगल्या चांगल्या माणसांची एकमेकांत ओळख व्हावी आणि सगळीकडे संवादाचा एक प्रचंड वाद्यमेळ राहावा यासाठी खूप आयुष्य उधळलं. अनेक वाद्यवृंद माझ्याभोवती निर्माण झाले. अनेक वाद्यवृंदांनी मला नेमकेपणानं वगळलंही. वाद्यवृंदापेक्षा स्वर महत्त्वाचा, संगीतापेक्षा. मी जिथं वादकावर जास्त भाळलो तिथं सुरांपेक्षा असुरांचे फटके जास्त खाल्ले.
त्या फटक्यांनी माझ्या मनाच्या अनेक बासऱ्या पिंजून गेल्या, पण मैफलीचा सूर अबाधित राहिला. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. स्वरांची जखम झालेल्या माणसाची मैफलींची खोडही मेल्याशिवाय कशी जायची? पण आता वाद्यवृंदात मन रमत नाही. आता एखाद्या आर्त सुराची हाक पुरेशी वाटते. त्या उत्कट स्वराची प्रतीक्षा करण्यात खूप वेळ चांगला जातो. तो सूर कसा असेल याचं रूप स्पष्ट नाही. तो कोणत्या दिशेने येईल, कोणत्या वेळेला? मुलतानी, मारवा, पुरिया, यमन, जयजयवंती, मालकंस यापैकी कोणत्या रागाचं आणि वेळेचं बोट धरून येईल? तो स्वर मला पेलेल का? षड्ज पंचमातून गंधाराचा साक्षात्कार होईल का? उत्तर मिळणं अशक्य आहे. मग तोपर्यंत काय करायचं? हेच करायचं. मैफलींचा शोध घेत आणि त्यातलं मनाला भिडेल ते मित्रांनो तुमच्यासमोर ठेवायचं. खरं तर कुणी काही सांगावं याची तुम्हाला गरज नाही. तरीही सगळे लेखक लिहीत राहिले. वास्तविक ज्ञानेश्वर, रामदास, तुकाराम यांच्यानंतर कुणीही काहीही सांगितलं नसतं तरी चाललं असतं. दासबोधासारखा महान ग्रंथ करमणूक करणारा ग्रंथ नव्हे. माणसांच्या वृत्तीतली एकही छटा तिथं निसटलेली नाही. मुंबईच्या शेअर बाजारात मध्यभागी बसून समर्थांनी सगळ्या वृत्ती टिपल्यासारख्या वाटतात. खरं तर दासबोधानंतर मराठी साहित्यात एकही ओळ कुणी लिहिली नसती तरी चाललं असतं. तरी इतकी पुस्तकं निघतात. कारण अहंकार. मलाही जग समजलंय हे सांगायचा अट्टहास. मी तरी एवढं लेखन का केलं? मनाचे श्लोक वाचून गप्प बसायला हवं होतं. मी कधीही आत्मचरित्र लिहिणार नाही. लिहिण्यासारखं खूप आहे. काही काही प्रसंग तर इतके नाट्यपूर्ण आहेत की त्या प्रसंगांसाठी आत्मनिवेदनपर काहीतरी लिहावं. पण तरीही आत्मचरित्र वगैरे काही खरं नाही. आत्मचरित्र का लिहिलं जात असावं? आपण किती बेस्ट आहोत आणि तमाम पब्लिकला ते शेवटपर्यंत कसं कळलं नाही हा टाहो फोडण्यासाठी आत्मचरित्र लिहिलं जातं. आपल्याला काय काय सहन करावं लागलं हे सांगण्याचाही हेतू असतोच. माझ्या हातून कळत नकळत असंच काहीतरी लिहिलं जाईल म्हणून आत्मचरित्र नहीं मांगता है. आपण ज्याप्रमाणे काही लोकांचे अपराध पोटात घालतो त्याप्रमाणे आपले अनेक अपराध इतर मंडळी पोटात घालत असतात. त्या इतरांनी चरित्र लिहायचं ठरवलं तर आपले तीन तेरा वाजतील. म्हणूनच जोपर्यंत इतर मंडळी आपापली आत्मचरित्रं लिहीत नाहीत तोपर्यंत मी माझं आत्मचरित्र का लिहावं? व्यवहारी माणसात, समाजात चांगलं वागायचं ते केवळ वाईट दिसू नये म्हणून. म्हणजेच मूळ वृत्तीला विसरून रीत सांभाळायची. इथंच यातना आहेत. एखादाच बदल असा असतो की त्याचा मनानं स्वीकार केला जातो. बाकी सगळं लादलेलं असतं. प्रत्येक माणूस आयुष्यभर इतरांवर काही ना काही लादत असतो. प्रत्येक माणूस समोरच्या माणसाला स्वतःसारखं करण्याची धडपड करतो. जितक्या प्रमाणात समोरचा माणूस आपल्या मनाप्रमाणे वागेल तेवढ्याच प्रमाणात तो समोरच्या माणसावर प्रेम करतो.
ह्या स्वरूपाचं प्रेम करणं हे प्रेमच नाही. ही स्वतःचीच पूजा झाली. समोरचा माणूस जसा असेल तसे स्वीकारणारे किती? प्रत्येक माणसाच्या मनात त्याचं एक जग असतं. ते उद्ध्वस्त होऊ नये ही त्याची धडपड. जे बाहेरचं जग मांडतात ते आतून फुटतात. जे बाहेरचं जग उद्ध्वस्त झालं तरी चालेल म्हणतात ते सुखी. मान्य करा किंवा करू नका, हिटलरवर आपण तो हिटलर म्हणूनच प्रेम करतो, त्यानं केलेला संहार पटला नाही तरी. साने गुरुजींचा अतिहळवेपणा पसंत नसूनही आपण त्यांच्यावर ते साने गुरुजी म्हणूनच प्रेम करतो. त्यांनी त्यांच्या मनातलं जे जग होतं ते जपलं. साने गुरुजींनी त्यांचं भाबडं जग उद्ध्वस्त होतंय म्हटल्यावर मृत्यू जवळ केला. हिटलरच्या मनातलं जे पाशवी रूप होतं ते प्रत्यक्षात उतरत नाही म्हटल्यावर त्यालाही आत्महत्या करावी लागली. एक काळ असा होता की आपल्या आईवडिलांचा केंद्रबिंदू आपणच होतो. अपत्य संगोपन हा त्यांचा विसावा, छंद आणि ध्येय होतं. आपलं मूल आपल्याला दुरावेल का? हा प्रश्न त्यांना कधी पडला नाही. आपल्या मुलांसाठी आज आपण वेळ देत आहोत का? मुलांपलीकडे आपल्या आनंदाच्या जागा कोणत्या आहेत? त्यांचे आणि आपले आनंद एकच आहेत का? आईबाप म्हणून आपण त्यांचा विश्वास कमावला आहे का? तसं नसेल तर ते अस्थिर आहेत. अस्थिर माणसं जशी बारमध्ये सापडतात तशी सिद्धिविनायकाच्या रांगेतही. अर्थहीन श्रद्धाही व्यसनासारखीच. जित्या जागत्या माणसांशी संवाद संपला की हे तकलादू आधार शोधावे लागतात. राजकारण, संप, बंद, हिंसा, भ्रष्टाचार, संघटना, टीव्ही, व्हिडिओ, पार्ट्या, ट्रिप्स हे सगळे संवाद तोडणारे शोध. गप्पा म्हणजे संवाद नव्हे. संवादाचं नातं विचारांशी. निराशेने ग्रासलेल्या ह्या देशाला ठणठणीत विचारच सावरू शकेल. आपण आपल्या मुलांना बुद्धिनिष्ठ व्हायला शिकवाल का? विचारांवर प्रेम करायला शिकवाल का? यश म्हणजे तरी काय? शिक्षणातून जे मिळत नाही ते संस्कारातून द्याल का? ग्रंथांशी मैत्री म्हणजे विचारांची आराधना. निर्भेळ विचार म्हणजे आत्मविश्वास. बुद्धीची उपासना हीच भक्ती. भक्तीने कृती हीच संस्कृती. रोज प्रत्येकाने स्वतःला एकच प्रश्न विचारावा, माझ्या घरात माझ्या सगळ्यांशी संवाद आहे का? मी तुझ्याकडे आता सरळ सरळ बघतोय. बाकीचेही बघतायत. तुला पुरुषांच्या नजरेची, बघण्याची चीड नाही का येत? का यावी? मी स्विमिंग ड्रेसमध्ये असताना पुरुष बघणारच. त्यांनी बघावं म्हणून मी इथं येत नाही. It is a part of the game. पुरुष पाहणारच. स्वाभाविक गोष्टींवर चिडण्यात अर्थच नसतो. भुंगे जमावेत म्हणून कमळ फुलत नाही आणि एखादं कमळ पकडायचं असं ठरवून भुंगे भ्रमण करत नाहीत. फुलणं हा कमळाचा धर्म, भुलणं हा भुंग्यांचा धर्म. जाणकारांनी, रसिकांनी कमळाकडे पाहावं, भुंग्याकडे पाहावं आणि फुलावं कसं आणि भुलावं कसं हे शिकावं.